Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. गोंदिया जिल्ह्यातील बनगाव पाणी पुरवठा योजना विद्युत देयक प्रलंबित असल्याने तेवीस ऑगस्ट पासून बंद करण्यात आले आहे. त्यामुळे आमगाव सालेकसा तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावांना आता शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करत असल्याचे चित्र सध्या दिसून आले आहे. यात अनेक विद्यार्थी आता सकाळच्या वेळी पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करत पाणी नेत असल्याचे चित्र दिसून येत आहे. जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाने अनेक ग्रामपंचायतीवर पाणीपट्टीचे बिल प्रलंबित असल्याने त्यांच्याकडून वसुली होत नसल्याने व विद्युत देयके भरण्यात आली नसल्याचे सांगितले. असे असले तरी मात्र नागरिकांना पावसाळ्याचे दिवस असल्याने शुद्ध पाणी पिणे आवश्यक आहे. आता या गावात शुद्ध पाणी पोहोचतच नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात अतिसार किंवा इतर साथीचे रोगराई होण्याची शक्यता आहे. तरीही प्रशासनाने कोणतीही दिरंगाई न करता या अठ्ठेचाळीस गावांच्या नागरिकांना शुद्ध पिण्याचे पाणी कशा प्रकारे उपलब्ध होईल याबाबत ठोस निर्णय घेणे गरजेचे आहे. लाडक्या बाप्पाचे काल आगमन झाले आहे. भाविक गणेशोत्सवात विविध प्रकारचे आकर्षक डेकोरेशन आणि विद्युत रोषणाई करत असतात. डोंबिवलीतील तरुण अपूर्व भिडे आणि त्याच्या कुटुंबियांकडून दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे आरस बाप्पासाठी करत असतात. भारताने यंदा टी ट्वेंटी विश्वचषकात बाजी मारत विश्वचषक जिंकलाय. यासाठी भिडे कुटुंबियांकडून यंदा लाडक्या बाप्पासाठी टी ट्वेंटी वर्ल्ड कपची आरस करण्यात आली आहे. यात एकोणावीसशे त्र्याण्णव मध्ये भारताने कॅप्टन कपिल देव यांच्या मार्गदर्शनाखाली जिंकलेला विश्वचषक व दोन हजार अकरा मध्ये कॅप्टन महेंद्रसिंग धोनी यांच्या मार्गदर्शनाखाली जिंकलेला विश्वचषक आणि दोन हजार चोवीस मध्ये रोहित शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली जिंकलेला टी ट्वेंटी विश्वचषक यातील छायाचित्रांची आरस बाप्पासाठी केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर आहेत. अजित पवार यांच्या उपस्थितीत जनता दरबाराचे आयोजन करण्यात आलं आहे. या जनता दरबारासाठी बारामतीमधील शहरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली आहे. नागरिकांच्या समस्या अजित पवार स्वतः समजून त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. जनता दरबारासाठी उत्स्फूर्त प्रतिसादही मिळताना दिसतोय. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावचे संत गजानन महाराजांचा आज एकशे चौदावा पुण्यतिथी सोहळा तथा ऋषी पंचमीच्या दिवशी शेगाव येथील संत गजानन महाराज मंदिर परिसरात साजरा होत आहे. राज्यभरातून तीनशे सत्तर दिंड्या शेगाव शहरात दाखल झाल्या आहेत. आज दिवसभर संत गजानन महाराज मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी पुण्यतिथी सोहळा होणार आहे. तर सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी रांग लावली आहे.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीला अवघे काही महिने शिल्लक आहेत. त्यातच आता सर्वच पक्षांकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. सध्या सर्वच पक्षाचे नेते ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. त्यातच आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे दोन दिवस मुंबई दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यादरम्यान ते आगामी निवडणुकांबद्दल चर्चा करणार असल्याचं बोललं जात आहे. त्यासोबतच ते लालबागचा राजाचंही दर्शन घेणार आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. मध्यरात्री अंतरवाली सराटी गावात जाऊन मुंडेंनी जरांगेंची भेट घेतली आहे. मनोज जरांगे आणि धनंजय मुंडे यांच्यात दीर्घ चर्चा झाली. या दोघांमध्ये कोणत्या मुद्द्यावर चर्चा झाली याबाबत मनोज जरांगे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. धनंजय मुंडे यांच्यासोबत चर्चा झाली ती काही विशेष नव्हती, त्यात शेतकऱ्यांचा मुद्दा होता. ज्यावेळेस आमची आरक्षणाबाबत चर्चा झाली त्यावेळेस ही व्यासपीठावर धनंजय उपस्थित होते. मी माझ्या मुद्द्यावरती ठाम आहे. माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी मी लढत राहणार आहे. ते आरक्षण फक्त ओबीसीतून मिळावं यासाठी कायम ठाम असणार आहे, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. जळगावच्या एका कार्यक्रमात बोलताना शिवसेनेचे शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी अर्थ खात्यावर नाराजी व्यक्त केली. पाणी पुरवठा खात्याच्या मंजुरीसाठी अर्थ खात्याकडे पाठवलेली फाईल तब्बल दहा वेळा परत आल्याने मंत्री गुलाबराव पाटील यांनी संताप व्यक्त केला आहे. अर्थ खातं हे सर्वात नालायक खातं, दहा वेळा मी पाठवलेली फाईल परत द्यायची, मात्र मी पण पाठपुरवठा सोडला नाही, अशा शब्दात मंत्री गुलाबराव पाटील यांनी नाराजी व्यक्त करत संताप व्यक्त केला आहे. त्याबाबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना प्रश्न विचारला असता त्यांनी मोठं विधान केलं आहे. अजितदादांच्या खात्याला नालायक म्हणणं हे अतिशय धक्कादायक आहे. अजित पवारांचा महायुतीतून बाहेर काढण्यासाठी शिंदे गटाचे प्रयत्न आहेत, असं जयंत पाटील म्हणाले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यात कुणाचं सरकार येणार, कोण राज्याचा मुख्यमंत्री होणार याबाबत चर्चा होत आहेत. अशातच जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण होणार याबाबतची स्पष्टता असावी. मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली. त्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादीने विरोध केलाय. ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री असं म्हणत निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदाबाबत ठरवू असं शरद पवार यांनी म्हटलंय. त्यावरून चर्चांना उधाण आलं आहे. त्यावर आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी निशाणा साधलाय.
भाजपाच्या वाटेवर जाणार असल्याचे सांगणारे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी पुढील काळात राष्ट्रवादी पक्षातच राहणार असल्याचे संकेत दिले आहेत. यानंतर मुक्ताईनगरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील आणि एकनाथ खडसे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपाचा कलगीतुरा रंगल्याचे पाहायला मिळत आहे. भाजपचे विधान परिषदेचे आमदार परिणय फुके यांनी नागपूरमधील भव्य महानुभाव पंथीय संमेलन व श्री पंचावतार उपहार सोहळा या कार्यक्रमात बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी इच्छा जाहीरपणे बोलून दाखवली आहे. विशेष बाब म्हणजे यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील मंचावर उपस्थित होते. नागपुरातील चक्रधर स्वामी अवतार दिनाच्या निमित्ताने महानुभाव पंथीय संमेलनात विधान परिषद आमदार परिणय फुके बोलत होते. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.